नमस्कार, कसे आहात सगळे? खूप दिवसांनी परत एकदा तुम्हाला टरबुजांमध्ये, कलिंगडांमध्ये नेण्याचा विचार करते, कारण ॲक्च्युली दहा पंधरा दिवस झाले मी गेलेच नाही खरं तर कलिंगडांमध्ये म्हणा किंवा शेतामध्ये मी फेरफटकाच मारला नाही. आणि <clears throat> काल परवा अचानक फेरफटका मारत असताना माझ्या लक्षात आलं की दोन तीन पानांवरती असलेली मुळे कधी त्या जमिनीच्या वर आली लक्षातच आलं नाही. आणि <clears throat> मुळ्यांची ग्रोथ छान झाली आहे, लसूणसुद्धा छान झाला आहे, थोडीशी कुठेतरी धणं पेरले होते ते धणंसुद्धा छान वरती आले आहेत घरच्या पुरते. आणि कलिंगडांची सुद्धा खूप साऱ्या नाही पण बऱ्याचशा कलिंगडांची साईज आपल्या नारळा इतकी झाली आहे. तर चला दाखवते तुम्हाला कशी ग्रोथ झाली आहे ते. भुईमुगही छान वाढतोय आणि आपले झेंडू सुद्धा फुलावलेत बरं का, हे बघा. आणि हे लावलेली धण. धनामध्ये गवत आणि बाबळी सुद्धा उगल्यात. डोंगराच्या कडेला शेती असली की हा प्रॉब्लेम असतोच. हे बघा, इकडे झालंय डी डी एल जे सारखं मोहरीचं रान. एवढ्याच भागात या दोन तीन बेडांमध्ये खूप साऱ्या मोहरी उतरल्यात. बरं चला तुम्हाला कलिंगड दाखवते. हे बघा, हे छोटंसं आहे, याच्यापेक्षाही काही मोठ्या साईजचे आहेत. चला तुम्हाला ती पण दाखवते. मी शोधत शोधत चालली आहे, तुम्हाला सगळ्या साईजचे कलिंगड दाखवते मी. काही छोटे आहेत, काही मोठे आहेत. दिसतायत मला इथनं. आणि हे बघा आमचे कारभारी. काय म्हणता कारभारी, कसे आहात? एकदम मस्त, टाकाटक फ्रेशमध्ये असंच म्हणतोय कारभारी. मला माहिती ना, तो सतत फ्रेश असतो रस्त्याकडे नजर लावून. <laughs> तर मग कसा वाटला आजचा व्लॉग? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या पुरतं इतकंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.